काय?
ते काय बोललं, मी माता साहेब शाश्वत आम्हाला वाघ जगत होता. त्या वाघ तिथे घर आहे बघा, तिथे बुंद आली, तिथून वाघ निघाला.
हां, हो काय?
हां, मग ते घाबरून पळून त्या 1 2 3 घोलामध्ये दोघंजण मेले घाबरून घाबरून.
हो काय? आणि इकडे सगळे म्हणजे आसपासच्या गावांव्यतिरिक्त अजून किती म्हणजे कुठली लोक येतात?
खूप येतात रेवदंड्यापासून, चौलपासून, चिंचोटी, बाबले, फणसापूर, दिवी, वावे, अंदोशी, हे गाव सगळे येतात, सराईपासून सगळे येतात.
ओके. स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवरात्र उत्सव चालू आहे आणि आज मी आलो आहे ते चौल येथील वाघजाई मंदिर. तर बरेच दिवसांनी व्लॉग केला आहे आणि व्लॉग हा ह्यासाठी केला कारण अलिबाग तालुक्यामध्ये आत्तापर्यंत जी मंदिरं मी पाहिली आहेत त्यामध्ये हे खूपच वेगळं मंदिर आहे, जे की मला पाहता क्षणी आवडलं. पाहू शकता की इकडे पाटी लावलेली आहे. तर थोडा वेळ झाला आम्हाला चालू करून, खरं म्हणजे आम्हाला लवकर वरती पोचायचं होतं, त्यामुळे व्लॉग मी चालू नाही केला, अर्ध्या रस्त्यात येऊन व्लॉग चालू केला आहे. आणि आता आम्ही पायऱ्यांपर्यंत पोचलो आहे. तर पाहू शकता की कशा प्रकारे जंगलामधून हा रस्ता आहे आणि मंदिरसुद्धा असंच आहे जे की तुम्हाला दाखवणार आहे. हा व्लॉग करण्याचं कारण असं की काही मंदिरं आहेत जी मनुष्यवस्तीपासून लांब आहेत, तिकडे आपण सहसा जात नाही दर्शनाला, पण आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा दर्शनाला गेलं पाहिजे, दर्शन केलं पाहिजे, देवाची पूजा केली पाहिजे. तर हा एक उद्देश आहे ह्यातून सांगण्याचा. आणि जी मंदिरं खास करून निसर्गाच्या सानिध्यात आहेत तिकडे आपण निसर्गाची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. प्लास्टिक कचरा किंवा अजून काही कचरा होण्यासारख्या गोष्टी ह्या तिथे टाकल्या नाही पाहिजेत. तर हा एक उद्देश आहे माझा. तर पाहूयात. तर मी अर्ध्या रस्त्यात आलो आहे. इकडून एक सीन दिसतोय जे की रेवदंडा इकडून आपण पाहू शकतो. तुम्हाला बॅक कॅमेरा ऑन करून दाखवतो मी कशा प्रकारचं दृश्य इकडून एकंदरीत दिसतंय ते. तर ही रेवदंड्याची खाडी आहे, साळाव वगैरे पाहू शकता. आता वातावरण जे आहे ते पावसाळी असल्यामुळे धुकं आहे वातावरणात, त्यामुळे क्लिअर दिसत नाही आहे. पण हा काय एकंदरीत दृश्य तुम्हाला दाखवू शकतो मी. तर निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे.
खरं तर खूप उंच आहे, दम खूप लागतो. इकडे ध्वज रोवला आहे आणि इथनं आपण पुन्हा ह्या रस्त्याने वरती जाणार आहोत. या डोंगरावर येण्याकरिता दोन प्रमुख मार्ग आहेत, चिंचोटी मार्गे आणि चौल मार्गे. मी चौल मार्गे आलो आहे. तर इथे येण्याचा मार्ग असा आहे की बोवाळ्याचं दत्त मंदिर सोडलं की पुढे जाकमाता देवीचं मंदिर लागतं. त्याच्या थोडे पुढे आलं की उजव्या अंगाला खाली कातळपाडा हे गाव लागतं. गावात आतमध्ये येताच भुसारी तलावाला थोडासा वळसा घालून एक घाडींचं घर लागतं आणि तेथूनच पुढे महात्म्याच्या डोंगरावर चढायची सुरुवात होते. या डोंगराला महात्म्याचा डोंगर यासाठी म्हणतात कारण जुन्या काळात साधू संत येथे तपस्येला बसत असं म्हणतात. ही वाट मध्येच अरुंद आहे तर मध्येच विस्तीर्ण होत जाते. मध्ये मध्ये काही मालकी हक्काच्या जागा सुद्धा आहेत. असं म्हणतात की येथे कुठेतरी नागदेवतेचं स्थान आहे ज्याला नागकडा असे म्हणतात आणि दर श्रावण मासात नागपंचमीच्या दिवशी येथे उत्सव साजरा केला जातो. साधारणतः 2000च्या आसपास माणसं इथे येतात. यांना रामाच्या पादुका म्हणतात. या कातळपाडा गावातील रहिवासी श्री चंद्रकांत गणपत थळे यांनी स्थापित केल्या आहेत. यापैकी एक सिद्धेश्वर देवस्थानात सुद्धा नेण्यात आली आहे. हा दूरवर पसरलेला परिसर रेवदंडातील कुंडलिका समुद्र खाडीचा असून मंदिरापर्यंत पोहोचवणाऱ्या पायऱ्या या चिंचोटी गावातील भाविक बाबूराव पाटील यांनी बांधल्या आहेत. चला पुढे चला बाबा, पुढे चला.
लवकरच. म्हणजे मंगळवारी सकाळी रे 3-4 ला, म्हणजे आपण 6-7 वाजेपर्यंत पोहोचून तिथं, असा हिशोबाने दुपारपर्यंत घरी.
पाया पडा तिथं केलं ठेवलं बघ, केलं खाय.
हो.
हां, तो पण केलं खाते. काढून बसलेले. पण एक प्रत्येकाची इच्छा असते मला भाग दाखवतो, ते घाबरायला नका.
हो,
काय बोलताय काय?
काय म्हणाले?
वाघ आहे, प्रत्येकाची इच्छा असते, त्यांनी घाबरायला नको बघून, वाघाला बघून.
दगडी गुहेमध्ये असलेलं हे मंदिर किती जुनं आहे याबद्दल कोणतीच माहिती नसून ते पांडवकालीन असल्याचं सांगितलं जातं. मंदिरात प्रवेश करताच उजव्या हाताला एक बुंजवलेली गुहा आहे, ज्या ठिकाणी वाघ बसत असं सांगितलं जातं. त्याच्याच थोडं पुढे एक 8 फूट खोल विहीर आहे, ज्यामध्ये 12ही महिने पाणी असतं. मंदिराचे सभामंडप हे दगडी पाषाणात कोरलेलं असून सध्याच्या नूतनीकरणात लादीकाम तेवढं केलेलं आहे. गाभाऱ्यात उभे राहिल्यावर डाव्या हाताला श्री वाघजाई देवी तर उजव्या हाताला श्री महालक्ष्मी मातेचं दर्शन होते.
येणारे जाणारे माणसांनो, इथं आल्यानंतर कचरा काय करू नको. बस.